नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. महत्त्वाची बातमी आहे, आदिवासी आमदारांचं शिष्टमंडळ मंत्रालयात रवाना झालंय. धनगर आदिवासींच्या मुद्द्यावरून मंत्रालयामध्ये आंदोलन सुरू आहे. नरहरी झिरवाळ यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन होत आहे. तर आता मंत्रालयातील बैठकीमध्ये तोडगा निघण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये आदिवासी आमदार, मंत्री, कार्यकर्ते हे एकवटले होते. अधिक माहिती घेऊयात. जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. जुई, काय अधिक माहिती?
गेल्या एक वर्षांपासून सर्व जे आदिवासी आहेत ते आंदोलनाला बसले होते सरकारमध्ये आणि विरोधातले, आणि त्यांचं म्हणणं होतं की धनगरांना आदिवासीमधून आरक्षण मिळता कामा नये आणि यासाठी ते आंदोलन करत होते. मात्र त्यांची प्रमुख मागणी होती की मुख्यमंत्री यांनी इथे येऊन आमचं आंदोलन सोडवावं, परंतु सरकारचं शिष्टमंडळ म्हणजे त्याच्यामध्ये मंत्री दादा भुसे, शंभूराज देसाई, गिरीश महाजन आणि दीपक केसरकर होते. हे सर्व या आदिवासी आमदारांची भेट घेण्यासाठी गांधी पुतळ्याजवळ जिथे ते आंदोलन करत होते तिथे आले होते. भेट आणि भेट घेतल्यानंतर हे सर्व जे आदिवासी आमदार आहेत ते मंत्रालयात दाखल झाले आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनात या सर्व आमदारांची आता बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असणार आहेत. त्यामुळे निश्चितच तोडगा निघण्याची शक्यता आहे या बैठकीमध्ये. आता नेमक्या बैठकीमध्ये काय चर्चा होते आणि मुख्यमंत्र्यांना काय आश्वासन देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद जुई या संपूर्ण माहितीसाठी.